आणि आता एक मोठी बातमी समोर येते राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी. विधानसभेमध्ये आज पुरवण्या मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली. विधानसभेमध्ये आज पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आल्याची देखील माहिती समोर येते आहे.
श्रीकांत,
ओम, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यातल्या लाडक्या बहिणींनी आपल्याला भरभरून मतं दिली असं सत्ताधारी तिन्ही पक्षांचे नेते सांगत होते. त्याचा त्याला कुठेतरी तीच योजना आता पुढे कंटिन्यू करण्यासाठी या पद्धतीचं घोषणा करण्यात आली आहे.
अगदी बरोबर आहे, कारण राज्य सरकारनं जी निवडणूक जिंकली त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचं अधोरेखित झालेलं आहे. मात्र मुख्यत्वे सरकारसमोर हा प्रश्न येत्या काळामध्ये निर्माण होऊ शकतो की त्यासाठी जे बजेट लागणार आहे, जी आर्थिक तरतूद करावी लागणार आहे ती कुठून आणणार आणि जे एकवीसशे रुपये प्रति महिना देण्याचं आश्वासन महायुतीने दिलंय ते कसं पूर्ण होणार आहे, या महत्वाच्या मुद्द्यांकडे आता या महत्वाच्या प्रश्नांना महायुतीकडे उत्तर आहे का हे पाहावं लागणार आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बळीराजा वीज सवलत या योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी आणि राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी.